चला, शर्मी किचनमध्ये मी शर्मिला पटवारी आपल्या सर्वांचं स्वागत करते. मी तुम्हाला आज बाजरीची भाकरी सांगणार आहे कशी करायची ती, कारण सहसा बाजरीची भाकरी करणं खूप अवघड आहे. ते बाजरी जास्त दिवस पीठ राहताना राहिलं तर ते कडू लागतं, म्हणून ते थोडकंच आणून तेवढ्यापुरतं दळलं की ती मग चांगली भाकरी होती. आणि भाकरीसाठी ना खूप तिंबायची गरज आहे, तिंबलं ना जास्त भाकरी मऊसूत आणि लुसलुसीत होती. आणि त्या बाजरीच्या पिठामध्ये मी थोडेसे तांदूळ टाकलेत, कारण त्याच्यामध्ये खुसखुसपणा यावं म्हणून. नुसती बाजरी पण कोणाकोणाला सहन होत नाही. तर आता मी ती बाजरीची भाकरी कशी करायची मी ते तुम्हाला सांगते. बाजरीच्या पीठ भाकरीला काय काय लागते? बाजरीचं पीठ, मीठ, तीळ आणि पाणी. मी आता इथं गॅस पेटून तवा गरम करायला ठेवला आणि बाजरीचं पीठ तिंबून दाखवते तुम्हाला. कोणतीही भाकरी करायची असली ना तर त्याला तिंबावं लागते खूप खूप. तिंबलं म्हणजे ना मऊसूत अशी भाकरी होती, म्हाताऱ्या माणसालाही खायला अशी होती भाकरी तिंबलं की. आणि पीठ पण जास्त दिवस झालं ना दळून आणून तर ते पण खराब होतं पीठ आणि मग वळणी येत नाही भाकरी. थोडंसं पाणी लावू लावू तिंबलं ना म्हणजे सगळं. सहसा भाकरी जमत नाही बरं आजकाल पोरींना. हे असा उंडा करून घ्यायचा, हे असा पीठ टाकायचं आणि भाकरी थापायची. आता आपण याच्यावर तीळ टाकू.
बघा किती छान आली ना गोल गोल. आता हे थापटल्यामुळं तेल तीळ आतमध्ये गेले, ते मग आता वर पडत पण नाहीत आणि करपत पण नाही. भाकरी खाताना छान खुसखुस लागते. हे भाकरी झाली आपली. एक दोन मिनिटांना पाणी लावू आपण त्याला. पाणी सगळीकडून लावलं पाहिजे. थोडंसं सुकू द्या पाणी लावल्यावर, आणि मग भाज्या भाकरी आपण पलटू. भाकरी खालून ना फुगू द्यायची नाही, ही हवा काढून टाकायची, कारण मग खालून नीट भाजत नाही भाकरी. हे सगळे हवा काढून घ्यायची. भाकरी आपटून टाकली ना तरी पण हवा जाऊन बसते त्याच्यामुळे, त्याच्यामुळे भाकरी आपटून टाकायची नाही, सावकाश सरळ हाताने भाकरी टाकायची. आता ही बाजरीची भाकरी तुम्ही कोणत्याही भाजीबरोबर खाऊ शकता, पिठलं भाकरी. तर आता ही भाकरी ना आधी आपण खालून अशी ना पूर्ण भाजून घेतली तरच भाकरीला पापुडा येतो आणि भाकरी छान होती. आधी सगळीकडून भाकरी भाजून घ्यायची. आर कमी केला मी थोडासा. खालून भाकरी भाजल्याशिवाय फुगत नाही भाकरी, मग चांगली राहत नाही, खुसखुस होत नाही.
पूर्ण सगळीकडून भाजली. थोडी जरी मध्ये कच्ची राहिली तर भाकरी फुगत नाही. आता आपण मग ह्याला पलटी करू.
गॅस मोठा केला.
हो, गॅस मोठा केला. हा, भाकरीला आता हातच लावायचे नाही, आपोआपच भाजते ती भाकरी. ही आपली भाकरी मस्त झाली. आता याचा पापडा काढायला आणि मध्ये थोडंसं तूप लावायचं.